येऊ शकत नाही ना तर किमान तुम्ही नागपुरात बैठक घ्या नागपूरच्या मुख्यमंत्री आहेत नागपूरला मग बैठक घ्यायला काय हरकत आहे तर त्यांनी सांगितलं नागपूरला बैठक घेण्याच्या बाबतीत बावनकुळे जी आता म्हणते की आम्ही सीएम साहेबाला विचारतो ते काय म्हणते त्याच्यावर आम्ही ठरवतो कोण कोण अपेक्षित आहे बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली म्हणजे सगळेच येणार मुख्यमंत्री यावं की महसूल मंत्री आले तरी चालेल बैठकीत महसूल मंत्र्यांना कसं काही निर्णय होऊ शकतो एवढे मोठे निर्णय मुख्यमंत्रीच लागेल बच्चू भाऊ तुम्ही आता म्हटलं की आम्ही करायचा रेल्वे रोको आंदोलन की नाही काय सरकार करून प्रतिसाद आणि तुम्ही काय करता म्हणतो आता मी अर्ध्या पंधरा मिनिटात अर्ध्या तासात आम्ही हे करतो आहे सीएम बोलतो आहे ते काय म्हणतो नाही आम्ही तयारी करतोय मी तिकडेच जातोय आम्ही सगळी तयारी करून ठेवतोय आम्ही आज रेल्वे रोख करणार आणि नागपूरच्या काही भागात आम्ही जाणार कुठल्या भागात आर एस एस कार्यालयामध्ये आम्ही नेत्यांना भेटणार आहोत कारण आता बीजेपीचं सरकार आहे त्यांचं मुख्य कार्यालय आर एस एस आहे आर एस एस साहेब आहे साहे तिथल्या मुख्य नेत्यांना भेटून त्यांनाही सांगतो का यांची कान उघडणी करा मी ती वेळ मागितला आहे की आंदोलन म्हणून नाही ना आंदोलन म्हणून काय आम्हाला जाता येत नाही का आर एस एस सगळेसाठी समाजसेवी संघटना आहे ती तिथं काय वेळ घ्यावं लागतं कमाल आहे तुमची शेवाबाई संस्थे शिबिर घ्यावं लागते कुठे कुणाशी भेटणार जे कोणी असं नेते तिथे त्यांचे किमान आम्ही तिथे गेलो तर कोणीतरी येईन तर कमसे कमसीचं मुख्य कार्यालय त्याचा फायदा घेऊन का तुम्ही सांगा आता किती वेळ तुम्ही फायदा आता तुम्ही किती वेळ इथं थांबणार आहे म्हणजे खरंच किती वेळ वाट पाहणार आहे फोनची किंवा चर्चाच्या अनुषंगाने पुढे अर्धा तास पाहू अधिक अर्धा एक तास मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांचे तुमचं ते बोलणं अपेक्षित आहे का भावनगु साहेब का तुमचं हे बोलणं करून आ, ते म्हणतात मुंबईला या मुंबईला सहा घंटे जाते इथे आंदोलनाचे सगळे प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे आमची मुंबई जायची तयारी नाही इथे चर्चा करायची चर्चा करायची तयारी फोनवर काय चर्चा होऊ शकते फोनवर काय चर्चा होईल निर्णय घ्या ना बैठकीची गरज नाही आहे निर्णय घेऊन पाठवून द्या लेखी संपला विषय आम्ही वाजत गाजत जातोय आणि मुख्यमंत्र्याचा पुतळा खाण्यावर घेऊन जातोय कर्जमाफी संदर्भात काय आव्हान काय तुम्हाला अपेक्षा आहे काय लिहून दिलं पाहिजे सरकारनं कर्जमाफी संदर्भात शासन निर्णय कळायला पाहिजे कर्जमाफी कर्जमाफीच्या जे काही आपण शासन निर्णय काढतोय तर सकाळ अविषय संपवा अडी शर्ती ठेवायच लागेल किती एकरची तुमची माफ आहे एक्करच्या पेक्षा इन्कम टॅक्स आहे नोकरीवर कोणी आहे मी आमदार आहे किंवा माझी आमदार आहे यांना द्यायची गरज नाही सरसकट मध्यंतरी बावनकु साहेबांनी असंच म्हटलं होतं की आम्ही सगळ्या ते शेतकरी कोण आहे खरे शेतकरी कोण आहे त्यांना कर्जमाफी द्यायचे त्यांची यादी शोधतो आहे खऱ्याला देऊ नका काही सांग सांगायची गोष्ट आहे तुम्ही सांगा ज्याला ताण लागली त्यालाच पाणी देणार का त्याला जबरदस्तीनं कुदका हे लोक कसे शोधले जाईल शोधले का आहेच तेच काय मतदानातल्या यादी प्रत्येक घर न घर शोधले जाते आणि कर्ज हे लाडकी बहीण कशी काय केली तुम्ही फटकिन्या अशी बटन दाबली लाईट लागला पंच्याऐंशी हजार कोटीची काय गरज आहे शक्तीपीठाची तुमच्या चौसष्ट हजार कोटी तुम्ही मुख्य मुंबईत दिले म्हणजे तिथं निवडणूक आहे म्हणून घातले तिथे काय गरज आहे मुंबईला सध्या तरी तुमच्या आता तुम्ही सांगा एवढं चांगलं पार्क इथं बनवलंय ऑक्सिजन भेटला पाहिजे जो ऑक्सिजन निर्माण करते त्याला मरावं लागते काय काय विषमता आहे देशामध्ये तुम्ही म्हणताय की कर्जमा जे कर्जमाफी देताना किंवा जे सरकारी नोकरीवर म्हणजे जे गरजू आहे ते शोधून आणि त्याप्रमाणेच दिली पाहिजे असं वाटतं काय काही शोधायला वेळ लागत नाही तुम्ही एक सांग मी काय म्हणतोय नागपूरला नागपूरला लागून जर एक किलोमीटरला कोणाला कर्जमाफी द्यायची गरज नाही ये ने ते येणे झालेले आहेत त्यांच्या मस्तकी हे पैसे देऊ नका ते नोकरीवर आहे आता अजितला कर्ज माफीची गरज आहे का जरी शेतकरी असले तर नका देऊ नका त्यांच्याकडे जाईन मी एक दिवस शिकाले तेवढंच राहिला आता ते करून अर्धा एक तास वाटतो आम्ही आमची तयारी तर झाली आहे लेखी लेखी लेखीच लागेल तोंडी काय करायचं लेखी म्हणजे शासन निर्णय लागेल किमान बैठकीचा तरी आश्वासन लगेच मिळा आश्वासनाच आहे का आम्ही आश्वासनासाठी आलो बैठकीची वेळ आम्हाला निर्णय पाहिजे निर्णय झाल्याशिवाय आम्ही वाटणार नाही आणि सरकार आपल्या सोबत आहेत बच्चू कडू